Bigg Boss Marathi season 5ची प्रतीक्षा करत करत जे बिग बॉस मराठीचे चाहते आहेत, जे प्रेक्षक आहेत, हे पूर्णपणे हैराण झाले होते आणि गेले 1.5 वर्ष झालं विचार करतायत की बिग बॉस आता येईल, बिग बॉस मग येईल. तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आज आपल्या समोर आलेलं आहे आणि जी प्रेक्षकांची नाराजी होती ती देखील आज या न्यूजनंतर तुमची जी नाराजी आहे ती देखील निघून जाईल. त्याचं कारण असं आहे की बिग बॉस मराठी सीझन 5च्या घराचं काम हे आता चालू झालेलं आहे आणि लवकरात लवकर बिग बॉस मराठी सीझन 5चा हा प्रोमो देखील शूट होणार आहे. आणि असं एक सूत्रांकडून कळवण्यात आलेलं आहे की बिग बॉस 17 जो झालेला आहे आता हिंदीचा, त्याच सेटवर बिग बॉस मराठी सीझन 5 हा सेट तिथं बसणार आहे आणि मग बघायला मजा येईल, कारण की बिग बॉस 17चा जो सेट होता हा खूपच जास्त मोठा होता आणि तोच मराठीमध्ये यूज होणार आहे अशी जी बातमी आलेली आहे त्यावरनं मला वाटतं यावेळेस बिग बॉस मराठी सीझन 5 हा खूप ग्रँड पद्धतीने सेलिब्रेट करायला किंवा काय बोलतात त्याला एक प्रॉपरली त्यात काही ना काही टास्क वगैरे ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपरली असतील असं मला वाटत आहे. तर मित्रांनो, प्रोमो देखील आता मार्चच्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे आणि या सगळ्या गोष्टी आता मार्गी लागलेल्या आहेत, सगळ्या मीटिंग्स वगैरे झालेल्या आहेत, डेट देखील लवकरच अनाऊन्स होऊ शकते. त्याआधी आपला प्रोमो येईल आणि प्रोमो मार्चच्या एंडिंगला आला तर समजून जायचं की मेच्या एंडिंगला आपला बिग बॉस मराठी सीझन 5 हा चालू होऊ शकतो. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे? एवढ्या दिवसाची जी प्रतीक्षा तुम्ही केली त्याचं हे तुम्हाला फळ चांगलं मिळालंय की वाईट मिळालं हे नक्की तुम्ही कमेंट्समध्ये कळवा, कारण की तुमचं मत हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.